नमस्कार, दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा, काल रात्री चार डिसेंबरच्या रात्री जवळपास रात्री अकरा वाजेपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची पावसाची प्रोबेबिलिटी शक्यता नव्हती. तरी पण ही रात्रीची इमेज आहे बघा, एका ॲपवरती आहे, तुम्हाला समजून सांगण्याकरता. तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी जे फेंगल चक्रीवादळ जवळपास भारतापासून ते हजारच्या सातशे ते हजार किलोमीटर अंतर इतकं मध्ये गेलंय ते. आणि ते गेल्यानंतर हा ढगांचा दायरा जे ॲनिमेशनमध्ये बघा तो भारतावरती फ्लो करतो. रात्री अकरा वाजेनंतर अचानक एक ढगांचा समूह यातून इकडे नाशिककडे झेपावला. ही जी लो लोकेशन दिसतंय हे आपल्या नाशिकचं आहे. आता ह्या ह्या झेपावल्यानंतर रात्री सिन्नरकडून रात्री बारा ते एकच्या दरम्यान ढगाळ वातावरण झालं आणि दोन वाजता दोन वाजेनंतर साधारणपणे पाऊस सुरू झाला. तर तो पाऊस साधारणपणे सिद्धपिंपरी, नाशिक आणि नाशिकच्या पश्चिम बाजूने तो पिंपळगावच्या पूर्व बाजूने वडनेर भैरव आणि असा मोठा इलाका घेऊन तो पाऊस नाशिक जिल्ह्यामध्ये रात्री झाला. तर बघा, कुठल्याही मॉडेलवरती फक्त झिरो पॉईंट फोर किंवा एक एम एम किंवा दोन एम एम पर्यंत पाऊस दाखवत होतो. आणि रात्री संध्याकाळी अशी सिच्युएशन होती की पावसाची शक्यता सगळ्या मॉडेलनी झिरो केली होती. तरी देखील अचानकपणे याच्यातून एक रेमिनंट, एक अवशेष हा तुटक होऊन इकडे आला. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा दोन वाजता रात्री उठलो तर त्या जेव्हा पावसाचे मेसेज व्हॉट्सअपला बघितले तर तेव्हा ॲनिमेशन चेक केल्यानंतर माग मागच्या दोन तासात जाऊन तर ह्या ठिकाणाहून एक ढगांचा एक पुंजका जो पाऊस देणार होता तो नाशिककडे आला. ही रात्री दोन वाजेची इमेज आणि याने रात्री आपल्याकडे पाऊस दिला. तर आपण पुढच्या इमेजमध्ये बघू की कशी परिस्थिती पुढची असेल. ही रात्री सकाळची आज आज सकाळी सॅटेलाइट इमेज बघा. या ठिकाणी भारतापासून दूर जात फेंगल चक्रीवादळ बरंच दूर गेलंय, पण त्याचे फिरणारे भाग मी कालच देखील कालच्या व्हिडिओत बोललो होतो की त्याचे फिरणारे भाग हे आपल्याकडे फ्लो करतात आणि त्याचाच परिणाम स्वरूप रात्री हा पाऊस आपल्याकडे झालाय. बाकी अरबी समुद्रावरून, बंगालच्या उपसागरावरून देखील बाष्प या ठिकाणी आपल्याकडे त्याला जोड होत आहे. ते बाष्प प्लस याचे रेमिनंट कमीत कमी उद्यापर्यंत आजच्यापर्यंत तरी त्याचे जो इंडक्शन आहे त्या ढगांचं ते भारतावरती होत राहील आणि त्याच्यानंतर हा फ्लो पुढे जाईल सोमालियन जे सोमालिया देशाकडे, त्यावेळेस मात्र ते वातावरण आपल्याकडे कमी होईल. पुढच्या इमेजवरती बघू. वॉटर वेपर इमेज आपण बघितली तर ही सॅटेलाइट इमेज अशा पद्धतीने सध्या ढगांची परिस्थिती ही या ठिकाणी आहे. काल रात्री बारा वाजता महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारची शक्यता नसताना फक्त रेमिनंट कुठं फिरताय, समुद्रामध्ये हजार किलोमीटर अंतरावरतीच पावसाचे जोरदार ढग होते. त्याच्यातला एक पार्ट इथे आला आपल्याकडे नाशिककडे आणि त्यांनी पाऊस आपल्याकडे दिला.
कालच्या व्हिडिओमध्ये देखील आपण सांगितलं होतं की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या ज्या जी एफ एस मॉडेलचे प्रो प्रोजेक्शन आहे तर त्याच्यात देखील मी काल बोललो होतो बघा, तुटक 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 ढग दिसत आहे, तर याचेच रेमिनंट ते. आज पाच तारीख पाच साधारणपणे डिसेंबर, तर आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये तुरळक किंवा इकडे छत्रपती संभाजीनगर जालन्याच्या बाजूला देखील आज दिसत आहे. सातारा, कोल्हापूर, पुणे असा एक पट्टा या ठिकाणी ढगांचा या ठिकाणी दिसतोय. हे प्रोडक्शन आहे. बाकी उद्या सहा तारखेला सहा तारखेला देखील ढगाळ राहणार. ह्या इमेज चेक झाल्यानंतर आपल्याकडून मी पुढचा पावसाचा अंदाज तुम्हाला देतोच. बघा स्क्रीनवरती ही जी इमेज आहे हे पुढच्या साधारणपणे दहा दिवसापर्यंत कशी परिस्थिती असेल. हे जे राखाडी कलर किंवा ग्रे कलर दिसतोय आपल्याला की पर्पल कलर दिसतोय, याच्यामध्ये ढगांचा दायरा दिसतोय. म्हणजे साधारणपणे बघा आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचे ढग आहे. ढगांचे विविध प्रकार असतात, क्युमोलोनिंबस, सिरोस्ट्रेटस, स्ट्रेटस आणि विविध प्रकारचे जे काही ढगांचे प्रकार आहेत. सध्या तुम्हाला कुठलंही असं मोठ्या प्रकार आकाराचं ढग दिसत नाही, तर धुरकट असं वातावरण दिसतं. परंतु याच्यामध्ये विरळ ढग म्हणता याला, कारण सिस्टम आपल्यापासून लांब आहे आणि बंगालच्या उपसागरावरून येणारे रेमिनंट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. हे विरळ ढग असतात, परंतु बाष्पयुक्त ढग असल्यामुळे होतं काय, दिवसा त्याला पाऊस पडेल इतकी इंटेन्सिटी नसते, मात्र दव पडेल याच्यापेक्षा जास्त इंटेन्सिटी असते. पावसाच्या टोकापर्यंत जातात आणि त्याच्यानंतर इंटेन्सिटी कमी असल्यामुळे ते ढग तसेच असतात. रात्री काय होतं, रात्री एकदा दिवस एकदा मावळला की त्याला क्लाउड शेडिंग म्हणजे एकदा थंडावा वातावरणामध्ये पसरतो आणि मात्र इतक्या पद्धतीनं हे बाष्प जमा झालेलं असतं. बघा काल दुपारी खूप ढग होता आपल्याकडे, पण त्याला तेवढी इंटेन्सिटी नव्हती की पाऊस पडेल. आणि नंतर मग त्याचं होतं काय की अशा परिस्थितीमध्ये त्याचं दव जे आप आपण म्हणतो की ड्यू पॉईंट दव पडतं, तर दवाच्या पेक्षा जास्त वीस पटीने अधिक तो पाऊस बाष्प होतं. त्याच्यामुळं रात्री काय होतं, ते खालच्या लेअरमध्ये येतं आणि मग अतिशय सायलेंट रीतीने तो पाऊस रात्री त्या ठिकाणी तो पडला. प्लस त्याला जोड बंगाल अरबी समुद्रातून आलेला जो जो ढगांचा समूह रात्री होता त्यामुळे झालं. आज देखील पाच तारखेला तशीच सिच्युएशन आपल्याकडे दिसते. बघा आज देखील पाच तारखेला दिवसा धुरकट वातावरण आहे. धुरकट वातावरण जरी दिसलं तरी बाष्प येते, फुल बाष्प आहे आणि हे बाष्प सूर्याच्या हीटमुळे त्या ठिकाणी ढगात त्याचं क्लाउड फॉर्मेशन होतं आणि त्याच्यानंतर ते ढगाळ वातावरण आपल्याकडे तयार होतं आणि रात्री ते खालच्या लेअरला येऊन ते कुठेतरी पाऊस तो पडतोच, कारण तो दवाच्या पेक्षा जास्त असतो, त्यामुळे दव न पडता तो पावसाच्या रूपाने, कारण त्याच्या वीसपट असतं ते, आणि तो पाऊस त्या ठिकाणी पडतो.
थोडक्यात बघा, हे ॲनिमेशनमध्ये पुढच्या दहा दिवसापर्यंत देखील आज पाच डिसेंबर, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा बारा डिसेंबरपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. मात्र जो प्रिडक्शन आहे, पावसाचा जो अंदाज आहे तो फक्त आज थोडाफार आणि उद्या थोडाफार शक्यता आहे. मात्र पुढे पावसाची शक्यता नाही आहे, कारण सिस्टम जशी जशी दूर जाते त्याचा फ्लो जो त्याचे फिरणारे ज्या गोल पंखुड्या आहेत ते आपल्यापर्यंत येणार नाही उद्या उद्यानंतर. कालच ती रात्री आली तर दुर् दुर्भाग्यच म्हणावं लागेल, कारण मोठ्या पद्धतीनं कांदा पिकाचं नुकसान त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. द्राक्ष पिकाचं देखील काही भागात मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तर उद्या तो जेव्हा आपल्यापासून त्याचा दायरा अरबी समुद्रामध्ये लांब निघून जाईल तर त्यावेळेस ते येणार नाही. मात्र विरळ बाष्प असेल, विरळ बाष्प काय होतं की एखादी सिस्टम जेव्हा तयार होती की बंगालच्या उपसागरातून वाऱ्याचा फ्लो आपल्याकडे येतोय, प्लस दक्षिण भारतातून देखील पश्चिमी विक्षोभाचा फ्लो येतोय. आठ तारखेनंतर जेव्हा हिमालयावर पश्चिमी विक्षोभ येईल त्याच्यानंतर मात्र थंडीची लाट एकदा आठ तारखेनंतर परत एकदा आपल्याकडे जोरात थंडीची लाट पसरेल. मात्र ढगाळ वातावरण हे बारा तारखेपर्यंत होतच राहणार. त्याच्यात पावसाची शक्यता फक्त आजच्या आणि उद्याच्या दिवस आहे, झाला तर तो म्हणजे कालचा तो बॅड लक झाला की ढगांचा समूह आला. आणि जर आज जर मोठ्या प्रमाणात जर दिवसा क्लाउड फॉर्मेशन झालं तर ते रात्री कुठंतरी पडतं, लक्षात घ्या. ह्या अशा अवकाळी वातावरणामध्ये एक मात्र भाग्याचं असं म्हणावं लागेल की रात्री गारपीट होत नसते आणि वारा नव्हता, त्यामुळं सायलेंट पाणी पडला, तो अगदी शेजारच्या गावात पडला, शेजारच्या गावात नव्हता. अशा पद्धतीने वारा असता तर तो पाऊस मोठ्या प्रमाणात पसरला असता. त्यामुळे त्यांनी रात्री फक्त सिन्नरकडून सुरुवात झाल्यानंतर नाशिकच्या पश्चिम बाजूने पिंपळगावपर्यंत अगदी चांदवडच्या मध्यापर्यंत येत, चांदवड तालुक्याच्या अगदी वडाळी भोईपर्यंत तो पाणी वडनेर भरापासून तो कळवणकडे गेला, तसा तो बेल्ट होता रात्रीचा. त्यामुळं हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. पुढच्या आजच्या आणि उद्याच्या दिवस थोडीफार शक्यता, नंतर ढगाळ वातावरण असेल आणि पावसाची शक्यता ही नसेल. धन्यवाद.